नमस्कार. Hello my YouTube family. Guys, कालचा दिवस खूपच बिझी गेला. सकाळी सीमंत पूजन, त्यानंतर लगेच हळद आणि मग रात्री धमाल असा संगीतचा प्रोग्राम. आणि अखेर तो आज दिवस आला आहे ज्यासाठी आपण सगळे इथे जमा झालो आहोत. सर्वप्रथम वैदिक पद्धतीने लग्न होईल आणि थोड्याच वेळात लगेच वरमालाही होणार.
मयुरी दीदीने ना डान्सच नाही केला.
मग स्टेजवरती भूत होता का? भूत होतं. आणि या मावशीने, मयुरी मावशीने?
नाही.
नाही बघितलं नाही तो. आणि ही श्रावणी मावशी?
तिने केला.
तिने कोणी दुसऱ्या बघितलं.
बापरे. त्यांचं घेऊ का बायकांचं?
गाईज, बघा ना, सगळ्यांनी नऊवारी साडी घातली आहे. सकाळी सकाळी वैदिक लग्नासाठी रेडी होऊन आल्या आहेत या सगळ्या जणी नाश्त्यासाठी. गाईज, माझी आज फक्त अंघोळ झाली होती आणि मी डायरेक्ट ब्रेकफास्टसाठी आली होती, कारण आज मी नऊवारी साडी नव्हते नेसणार. माझ्याकडे रेडी टू वेअर नऊवारी साडी नाही आहे. बाकी सगळ्यांनी मात्र रेडी टू वेअर साड्या, अशा सुंदर नऊवाऱ्या साड्या नेसल्या होत्या. त्यावर छानसा आंबाडा आणि परफेक्ट मेकअप सगळ्यात सुंदर दिसत होता गाईज. एका साईडला माझी मम्मी, माझ्या मावशा आणि मामींचा नाश्ता चालू होता आणि दुसऱ्या साईडला माझी आजी आणि आजोबा नाश्ता करत होते. तर गाईज, आमचा ब्रेकफास्ट झाला आहे आणि आता आम्ही तिघी बहिणी रेडी व्हायला चाललो आहे. लग्नासाठीचा सेटअप खूपच छान केला आहे. संपूर्ण मांडव अगदी पारंपरिक आणि सुंदर दिसतोय आणि सगळीकडे लग्नाची खरी वाईब जाणवते. हे लग्न फक्त सजावट किंवा शो नाही, तर मंत्र, परंपरा आणि संस्कारांनी भरलेलं आहे. इथे प्रत्येक विधीचा एक खोल अर्थ आहे. वैदिक पद्धतीने होणारे लग्न हे केवळ सामाजिक करार नसून धर्म, संस्कार आणि सात जन्माचे बंधन मानले जाते. या विवाहात वेद, मंत्र आणि अग्नीला साक्षी मानून विधी पार पडतात. सुरुवात होते गणपती पूजनाने, कारण कुठलाही शुभकार्य विघ्नांशिवाय पूर्ण व्हावं ही सगळ्यांची इच्छा असते. आणि या सगळ्यात महत्त्वाचा क्षण, सप्तपदी, सात पावले, सात वचने आणि आयुष्यभराची साथ. याच क्षणानंतर हे नाते पूर्ण होते. मंगळसूत्र आणि सिंदूर फक्त दागिने नाही, तर विश्वास, प्रेम आणि जबाबदारीचे प्रतीक. हा क्षण खूप भावूक असतो. आई वडील आपल्या लेकीचा हात आयुष्यभरासाठी वराच्या हातात देतात. हे खरंच शब्दात मांडणं खूपच कठीण आहे.
अर्थसिद्धये अमृताभिषेकोऽस्तु. शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्च.
अशा प्रकारे वैदिक पद्धतीने विवाह संपन्न झाला होता आणि लगेच स्टेजच्या बॅक साईडला यांचा फोटोशूटही सुरू झाला होता. छान प्रकारे सगळ्यांनी नऊवारी घातली होती आणि सगळ्यांना त्यांचा फोटोशूट आणि रील बनवायची होती. पचका झाला ना. माझ्या मामाचं आणि माझ्या पप्पांचं खूपच जास्त इम्पॉर्टंट काहीतरी डिस्कशन चालू होते. <laughs> त्यानंतर काय, लगेच माझ्या आजीने एंट्री मारली. नऊवारी साडीमध्ये खूपच सुंदर अशी माझी आजी दिसत होती आणि त्यावरती तिने नथही घातली होती, अंबाडाही घातला होता. गाईज, गेट रेडी फॉर नऊवारीचा फॅशन शो.
मस्त मस्त, गुड गुड.
मयुरी, मयुरीकडे चला, मयुरीकडे.
कॅमेराकडे बघा.
मयुरी, मयुरी.
येस, छान छान, सुंदर कॅमेरा.
मयुरी.
मस्त, सुंदर, बढिया बढिया. येस, येऊ द्या, येऊ द्या. स्टार्ट. मस्त, फार छान छान, गुड गुड. येस येस येस, वहिनी आमच्या बघा. येस, बढिया, सुंदर.
हाय.
वा वा, छान.
गाईज, भावाच्या लग्नाच्या वरमाळासाठी माझा हा लुक आहे. See how I am looking today. मला तर माझा आत्ताचा लुक खूप जास्त आवडला आहे. Something new, something different. Ready होके गाईज, हम बारात के लिए निकले. गाईज, फायनली लग्नाचे सगळे प्रोग्राम्स, रिच्युअल्स झालेले होते. Finally Parimal weds Neha. तो गाइज, अभी शादी का पैकअप हो रहा है सब जगह, क्योंकि शादी के सारे फंक्शंस आज ख़त्म हो चुके हैं और हम जा रहे हैं वापस पुणे और नासिक को. आमचा वेडिंगचा आज लास्ट एपिसोड आहे, पंचगणी वेडिंग वाईब्स. गाईज, मी या सगळ्यांना आता कधी लवकर भेटेल मला माहिती नाही. नेक्स्ट कोणाचा नंबर आहे? बहुतेक या मुलीचा. मयुरी, तुला काय बोलायचं आहे?
नमस्कार.
नमस्कार.